नजीक बांगरे या ठिकाणी ते कार्यरत आहेत आणि आम्हाला खूप आदर्श वाटतो नेहमी. आज ज्यांचा वाढदिवस आहे ते म्हणजे प्रादिपजी देशपांडे सर. मित्र हो, आपण नेहमी पाहत आला असाल, परंतु ते बघा, म्हणजे पहिली बेटी तूप की रोटी, आपल्या मुलीवर कसं प्रेम करावं आणि एका मुलीलाच कशा पद्धतीने सुसंस्कृत आणि शिक्षित करावं हे त्यांच्याकडून त्यांनी आदर्श घेऊन दिलेला आहे. मुलगी MBBS झाली आणि MDला फ्री ऑफ कॉस्टमध्ये नंबर लागलेला आपल्या कॉलनीतली एकमेव सर आहे की त्यांची मुलगी आज शासकीय कॉलेजमध्ये मुंबईला, सर कोणतं?
पुण्याला.
पुण्याला ससूनसारख्या अत्यंत प्रसिद्ध अशा कॉलेजमध्ये MD करत आहेत, MD medicine. सरांचं तुम्ही पाहिलं असेल, अत्यंत साधी राहणं आहे, माफक त्यांच्या अपेक्षा आहे, पण शाळेवर त्यांचं काम प्रॉम्प्ट आहे. आम्हा सर्व संघटनेमध्ये सुद्धा आम्हा सर्वांना पुढं करण्याचं काम, आशीर्वाद देण्याचं काम, आमची चौथी टर्म आहे, तरी पण तो सर तुम्ही लढा, तुमच्या पाठीमागे आहोत. सातत्यानं सगळ्या लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणं, आपल्या या कुटुंबामध्ये हजारो मुलगे त्यांच्या ताईने त्यांनी दोघांनी घडवले, शिकवले, इथं पण क्लास वगैरे घेऊन गायडन्स करून, आणि असं काही अपेक्षा नाही काहीच. असे प्रादिपजी देशपांडे सर आहेत ज्यांनी आपल्या मुलांसोबत इतरच्या मुलंसुद्धा खूप चांगले घडवलेत आणि त्यामुळं आज निसर्ग आणि ईश्वराने त्यांच्या आयुष्यामध्ये खूप चांगली संधी निर्माण केलेली आहे. आणि ती म्हणजे त्यांच्या पुढच्या मुलीसाठी सगळं जे काही सगळ्या गोष्टी चांगल्या घडत आहेत हे त्यांनी केलेलं चांगलं कार्य आहे. निसर्ग हा कोणाची काही ठेवत नाही काका, त्यांनी चांगलं पुण्य केलं, कार्य केलं, त्याचे परतफेड निसर्ग करत असतो. आणि मला वाटतं प्रादिप देशपांडे सर त्यापैकी एक आमच्या सगळ्या मित्रामध्ये अग्रगण्यानं पुढं आहे, नशीबवान आहे, परंतु त्यांचं नशीब त्यांनी स्वतः निर्माण केलेलं आहे. स्वतः कष्ट, मेहनत, कधी कोणत्या गोष्टीचं हव्यास नाही, कधी कुठे धावपळ नाही. सकाळ आणि संध्याकाळ त्यांचं मॉर्निंग वॉक आणि इव्हिनिंग वॉक ठरलेलं आहे. म्हणजे आरोग्याची गुरुकिल्ली जपणारे आहेत, हेल्थ कॉन्शियस आहेत, आमच्या सर्व मित्र परिवाराच्या सुखदुःखात लग्न कार्यात पुढाकार घेणारे आहेत. कधी फोटोचं नाही पुढे येणार नाही, कोणत्या कोणत्या निवडणुकीत आम्हाला तिकीट द्या म्हणणार नाही, कोणतं पद मला द्या असं म्हणणार नाही, परंतु असे ना मी दिसेन मी, पण प्रत्यक्षात तुमच्यासोबत असे ना मी. म्हणजे अशा पद्धतीने त्यांचं व्यक्तिमत्व आहे. पाणी रे पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिला वैसा, कधीच कोणतीच अपेक्षा, निर्मळपणा, सापेक्ष अपेक्षा, निर्मोही व्यक्तिमत्व म्हणून प्रदीप सरांना आम्ही पाहतो. आज खरंच त्यांचा वाढदिवस आम्ही वाटच पाहत असतो. तर सकाळी मला उशीर झाला, बुलढाण्याला होतो परवा दिवशी, त्यामुळे सकाळी येताना आलं, पण संध्याकाळी म्हणलं आता लग्नाच्या पूर्वी जाता जाता भेट द्यावं, कारण येताना उशीर होईल. आणि एवढं पण माऊली ही कॉलनी सर आमची काका, हे कॉलनीचे चेहरे मोहरे सगळे माऊली आणि ते आता शिरसाट सरांची खूप आठवण होते आज आपल्या त्यांची. हे इथं आमच्या गणपती उत्सव छान होतो, त्याच्यात सरांचा खूप सिंहाचा वाटा आहे. दांडिया उत्सव होतो, त्याच्यात सरांचा सिंहाचा वाटा आहे. अलीकडच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, पुण्यतिथी असेल, तर एक सामाजिक बांधिलका जोपासण्याचं काम आमचे माऊली, आमचे आशुबाबांचे चिरंजीवी आणि सर्व मित्रपरिवार खूप त्यांचा इथं खूप मोठा सहभाग असतो आणि त्यांनी ते वाहून घेतलेलं आहे. जोरदार टाळ्या आपण या.